सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक. आपण पाहताय महादूत न्यूज.
रायगड जिल्ह्याचे मुख्यालय असलेल्या अलिबागमध्ये होणाऱ्या प्रजासत्ताक दिनाच्या शासकीय ध्वजवंदनाचा मान यंदा रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांना देण्यात आला आहे. याबाबत मंत्रालयाच्या सामान्य प्रशासन विभागाने अधिकृत परिपत्रक काढले आहे. रायगड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद अद्यापही रिक्त असताना अलिबागमधील प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमात ध्वज कोण फडकविणार, यावरून गेल्या काही दिवसांपासून शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यात रस्सीखेच सुरू होती. गतवर्षी प्रजासत्ताक दिन आणि स्वातंत्र्यदिनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्री अदिती तटकरे यांना हा मान देण्यात आला होता. त्यावेळी मंत्री भरत गोगावले यांनी नाराजी व्यक्त केली असली तरी वरिष्ठांचा निर्णय मान्य असल्याचे त्यांनी स्पष्ट केले होते. मात्र यावर्षी मंत्रालयाने थेट परिपत्रक काढत मंत्री भरत गोगावले यांचे नाव जाहीर केल्याने अलिबागमधील प्रजासत्ताक दिनाच्या शासकीय ध्वजवंदनाचा मान त्यांना मिळणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. या निर्णयामुळे रायगड जिल्ह्यातील शिवसैनिकांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे.